नमस्कार, माझे नाव प्रबोधिनी राम पठाडे. मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित समूह मार्गदर्शक श्री राजेश नागुलवार सर यांच्या वाढदिवसानिमित्त विशेष भव्य राज्यस्तरीय काव्य स्पर्धेकरिता माझी कविता मी सादर करते. माझ्या कवितेचे नाव आहे पाऊस ती आणि तो. तिला आणि मला हवा हवासा वाटणारा पहिला पाऊस. तिला आणि मला हवा हवासा वाटणारा पहिला पाऊस. आज पावसालाही मस्त रंग चढलाय, आज पावसालाही मस्त रंग चढलाय, जणू तो कोणाच्या प्रेमातच पडलाय, जणू तो कोणाच्या प्रेमातच पडलाय. पाऊस आणि तिची आठवण, पाऊस आणि तिची आठवण दोन्ही अडवता येत नाही. पाऊस आणि तिची आठवण दोन्ही अडवता येत नाही, पण मनातील प्रश्न मात्र सोडवता येत नाही. पण मनातील प्रश्न मात्र सोडवता येत नाही. पावसाला सांगते रोजच यायचं, पावसाला सांगते रोजच यायचं, तिला भेटण्याच्या ओढीनं मन माझं सतत झुरायचं. तिला भेटण्याच्या ओढीनं मन माझं सतत झुरायचं. पावसाच्या सरी पडताना इंद्रधनुष्याला सप्तरंग चढायचा. पावसाच्या सरी पडताना इंद्रधनुष्याला सप्तरंग चढायचा. तिच्या प्रेमाचाही रंग हलकासा वाढायचा. तिच्या प्रेमाचाही रंग हलकासा वाढायचा. उंच डोंगर तर हिरव्या शालूने बहरून जातात. उंच डोंगर तर हिरव्या शालूने बहरून जातात. नदी दरे खोरे सारे बहरून येतात. नदी दरे खोरे सारे बहरून येतात. घन काळजुनी आभाळ नव्याने गडगडते. घन काळजुनी आभाळ नव्याने गडगडते. सरी थेंबाच्या आडव्या उभ्या पाठवते. सरी थेंबाच्या आडव्या उभ्या पाठवते. तुलाही अलगद विसावा मिळावा, तुलाही अलगद विसावा मिळावा, अन मलाही त्या पावसाचा विसर पडावा, अन मलाही त्या पावसाचा विसर पडावा. माझी कविता आवडली असल्यास मनस्पर्शी साहित्य ग्रुपला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.